नमस्कार मित्रांनो दोन हजार पंचवीसचा पहिला गुरुवार वर्षभर गुरुबळ हवे संकल्पाने हा एक मंत्र म्हणा स्वामी कृपा मिळवा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नववर्षातील पहिला गुरुवार आहे गुरुवार या दिवसावर नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचा प्रभाव असतो असे मानले जाते तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरू आणि दत्त संप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते दत्त अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज यांची विशेष सेवा केली जाते नऊ वर्षाची सुरुवात संकल्पाने करून तो संकल्प वर्षभर वर कायम ठेवला तर त्याची प्रचिती येऊ शकते असे म्हटले जाते प्रत्येक गुरुवारी स्वामींची नित्य सेवा करणारे लाखो भाविक आहेत परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ राहून जात आहे अशाने नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्याची प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणांमुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये स्वामींना मनापासून साथ घाला क्षमा याचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा धकाधकीचे अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणून ही स्वामी सेवा केली जाऊ शकते असे सांगितले जाते आणि तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आवर्जून किमान एकशे आठ वेळा तरी किमान यथाशक्ती जप करावा दुसरे म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे दररोज शक्य नसेल तर गुरुवारी दर गुरुवारी वेळात वेळ काढून तारक मंत्र अवश्य म्हणावा अशक्य ही शक्य करतील स्वामी तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे जो आजाराने त्रासलेला आहे जो चिंतेने ग्रासलेला आहे त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात अशी मान्यता आहे तारक मंत्र इतकी प्रचंड शक्ती आहे की मी तुम्ही आणि आपण कोणी त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते शेवटी स्वामींची शक्ती अगम्य आहे हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते याची अनुभूती अनेकांनी घेतलेली असल्याचे सांगितले जाते हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ येते शक्ती संचारते असं स्वामी भक्तांचा अनुभव आहे अतर्क अवधूत हे स्मरणगामी अशक्यही शक्य करतील स्वामी फक्त स्वामी स्वामी या स्वामींच्या वचनांवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात फक्त आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत असे सांगितले जाते आणि स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव कथन करून ठेवले आहेत आपण हे संकल्पाने सुरुवात करा आणि स्वानुभव घ्या आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ